Akola Lok Sabha मतदारसंघासाठी आज दिनांक 26 एप्रिल 2024 रोजी सकाळी 7 वाजतापासून विविध मतदान केंद्रावर शांततेत मतदानाला सुरुवात. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर आणि प्राध्यापक अंजलीताई आंबेडकर यांनी बजावला मतदानाचा अधिकार.
ते मी मतदानाला जाणार. आम्हाला जो प्रचार करायचा तो प्रचार आम्ही केला. लोकांना आमच्या बाजूने वळवण्याचा आम्ही प्रयत्न केला. आता 4 तारखेला बघूया किती लोक आमच्या बाजूने वळली आहेत ती.
सर, पहिल्या टप्प्यात एकंदरीत मतदान कमी झालंय, काय सांगाल?
मला वाटतं दुसऱ्या टप्प्यामधलं मतदान आपण बघितलं पाहिजे कसं होतंय ते. त्याच्यामध्ये आज सगळ्याच पक्षाने आवाहन केलेलं आहे की मतदान करून घ्या म्हणून. त्याला किती रिस्पॉन्स येतो तो मला वाटतं आत्ता तर नाही कळता येत, पण 10 वाजेपर्यंत, 10-12 वाजेपर्यंत कळेल अशी परिस्थिती आहे.
सर, एकंदरीत या निवडणुकीत चित्र कसं वाटलं, काय लढत पूर्ण सुरू आहे?
नाही, मी त्याच्यावरती कॉमेंट नाही. Thank you.
Sir, काँग्रेसचे उमेदवार उभे आहेत आणि त्याचा काही परिणाम मतदानावर होईल का भविष्याच्या?
चला, कोणा माझ्या अंदाजानं हे 4 तारखेला आपल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील.
मोठ्या प्रमाणात जाहिरातीमधून अनौन्स केलं जात आहे, काय वाटतं?
ते मी असं म्हणेन की ज्या जाहिराती आलेल्या आहेत, अमुक आलेले आहेत, याचं ROनी त्या ठिकाणी दक्षता घेतली पाहिजे आणि RO returning officer यांच्या विरोधातले कारवाई करतील अशी मी अपेक्षा त्या ठिकाणी बाळगतो. Thank you.